Thoda tujha thoda majha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की संपतराव आणि अण्णासाहेब सनस या दोघांच्या गाड्या एकमेकांसमोर येतात, कुणीही मागे हटायला तयार होत नाही. तेव्हा मानसी संपतरावांना म्हणते, बाबा आपण देवाच्या कामासाठी चाललोय ना, उगाचच वाद नको, तुम्ही गाडी मागे घ्या. संपतराव यासाठी तयार होतात आणि गाडी मागे घेतात. त्यामुळे अण्णासाहेब आणि मनस्वी या दोघांना खूप आनंद होतो. परंतु त्यांच्या गाफीलपणाचा फायदा घेऊन संपतराव लगेचच गाडी त्यांच्या पुढे घेऊन जातात. त्यामुळे संपतराव हे पुढे निघून गेले. त्यांना पाहून अण्णासाहेब आणि मनस्वीला खूप राग येतो. संपतराव आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब मंदिरात पोहोचतं. तेथे आपण केलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार पाहून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. संपतराव बँडवाल्यांना पैसे देतात आणि म्हणतात, आज आनंदाचा दिवस आहे, ढोल फुटले तरी चालतील पण वाजवत राहायचे, हा संपतराव तुम्हाला पैसे देईल. तेजस हे सगळं पाहतो आणि याला लुटावंच लागेल असा विचार करतो. त्यानंतर गावकरी हे संपतरावांचं कौतुक करतात की तुमच्यामुळेच या मंदिराचा जीर्णोद्धार शक्य झाला. तर सरपंच मात्र अण्णासाहेब आणि मनस्वी यांच्याच पुढे पुढे करत असतो, त्यांनाच मानपान देत असतो. त्यानंतर तेजस हा एका फुलवाल्याला विचारतो की संपतरावाबद्दल काय सांगता येईल का? हा माणूस सांगतो, गावातील खूप मोठं प्रस्थ आहे, त्यांची वीट भट्टी आहे, त्यांची पोरगी तर मस्त शहरातून शिकून आलीये, पहिली आलीये, तिच्यासाठी त्यांनी नवीन गाडीसुद्धा घेतली. तेजस हा तिच्याकडे पाहू लागतो, पण त्याला मानसीची छोटी बहीणच दिसते आणि तो विचार करतो, तोंडावरून तर हुशार दिसत नाही, जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय, आपल्याला तर संपतरावला लुटायचंय. संपतराव हे मानसी आणि सगळ्यांना घेऊन मंदिरात येतात. तेव्हा मनस्वीची आजी मानसीचं खूप कौतुक करते की तू पहिली आलीस ना, हे घे तुला पैसे, असं म्हणून आजी मानसीला एकशे एक रुपये देते. परंतु मनस्वीला हे सहन होत नाही, ती जाणूनबुजून दिवा खाली पाडते. मानसी तिला मदत करायला जाते तर मनस्वी चिडून म्हणते, नेहमी तूच पहिली येणार का, मला खाली आहे असा दाखवण्याचा प्रयत्न करू नको, तुझ्या बापाकडे खूप पैसा आहे ना, मग दे माझे पैसे परत, असं म्हणून ती मानसीकडून हे पैसे परत घेऊन टाकते. मानसीला खूप वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. संपतरावांना हे समजतं आणि ते म्हणतात, पैसा मरणाचा आहे आपल्याकडे, तुला म्हातारीने आशीर्वाद दिला ना तो लाख मोलाचा आहे. त्यानंतर सरपंच पुढे येतात. ते संपतरावांचे आभार मानतात की त्यांनी दिलेल्या विटांमुळेच या मंदिराचं काम शक्य झालं. पण आरतीचं ताट ते चक्क संपतरावांना न देता अण्णासाहेबांना देतात. संपतरावांना खूप राग येतो आणि ते विचारतात, हा काय पोरखेळ चाललाय, मला हा मान दिला पाहिजे, आरतीचा मान मला भेटला पाहिजे, तुम्ही तो या अण्णासाहेबांना कसा देऊ शकतात? जास्त ओरडल्यामुळे चिडल्यामुळे संपतरावांना त्रास होऊ लागतो. मानसी त्यांना शांत राहायला सांगते. तेव्हा सरपंच म्हणतात, मान्य आहे, तुम्ही या मंदिरासाठी विटा दिल्यात, परंतु तुम्हाला मान का द्यायला पाहिजे? तेव्हा संपतराव म्हणतात, जेव्हा या अण्णासाहेबांच्या वडिलांनी मंदिरासाठी विटा दिल्या होत्या तेव्हा त्यांना मान भेटला, मग मला हा मान का नाही? तेव्हा अण्णासाहेब पुढे येतो आणि म्हणतो, कुणाशी बरोबरी करतोय ते कळतंय ते का तुला? तू कोण आहेस? संपतराव म्हणतात, मी संपतराव आहे. अण्णासाहेब विचारतो, बापाचं नाव काय? आडनाव जे आहे ते सुद्धा माझ्याच बापाने दिले, तुझ्या खानदानाचा पत्ता नाहीये. हे ऐकून मानसी सर्वांना मोठा धक्काच बसतो. संपतराव हे सुद्धा खूप दुःखी होतात. तेव्हा अण्णासाहेब म्हणतो, तू कितीही मोठा झाला, कितीही चार पैसे जास्त कमवले तरी सुद्धा खानदानी नाही, हे सत्य आहे. संपतराव चिडून म्हणतात, म्हणजे आमच्या मेहनतीला काही महत्त्व नाही का? स्वतःच्या मेहनतीने मी या इथेपर्यंत पोहोचलोय, स्वतःची वीटभट्टी सुरू केली. अण्णासाहेब म्हणतो, तू माझ्या बापाच्या वीटभट्टीवर कामाला होता, संपत्या म्हणायचे तुला, तेथे सगळं काम शिकला आणि स्वतःची वीटभट्टी टाकली, म्हणून तू काही मोठा होत नाही, खानदानी होत नाही. तेव्हा संपतराव म्हणतात, माझी मुलगी एवढी शिकली, एवढी हुशार आहे, मुंबईत पहिली आली, त्याला काहीच महत्त्व नाही का? तेव्हा सरपंच म्हणतो, सगळं मान्य आहे, मुलगी शिकली पण कुळाचं काय? उद्या तिचं लग्न जमवताना लोक कुळ विचारतील, तिला खानदानी स्थळ भेटेल का? संपतरावांना खूप राग येतो आणि ते चिडून म्हणतात, आज येथे माझा आणि माझ्या मुलींचा अपमान झालाय, तो मी कधीच विसरणार नाही. तेव्हा अण्णासाहेब म्हणतो, तुझ्या मेहनतीची कदर आहे आम्हाला, म्हणून तर ही फरशी लावलीये. तेव्हा तो फरशी दाखवतो की देवाच्या सेवेशी तत्पर संपतराव सनस असं म्हणून लोकांच्या पायी जाईल अशी फरशी लावलेली असते. हे पाहून अण्णासाहेब आणि मानसीला खूप वाईट वाटतं. संपतराव रागारागाने तेथून जाऊ लागतात. मानसी त्यांच्या मागे जाऊ लागते तर मनस्वी तिच्या पायात पाय गुंतवते. मानसी पडणार इतक्यात तेजस तिला हात देतो आणि तिला सावरतो. मानसी ही संपतरावांजवळ येते आणि म्हणते, बाबा असे पैसे देऊन तर मान नाही ना मिळू शकत. मी नक्की सांगते, लोकांच्या मनात तुमचं कार्य रुजतंय, एक दिवस ही सगळी लोकं तुम्हाला मान देतील एवढं लक्षात ठेवा. संपतराव म्हणतात, अजून किती दिवस? जर माझं संपूर्ण आयुष्य निघून गेलं तर तू मला हा मान मिळवून देशील असं मला वचन दे. मानसी हो म्हणते. त्यानंतर अण्णासाहेब हा पूजा करतो. संपतराव मंदिरात येतात आणि देवाला साक्षी ठेवून म्हणतात, आज येथे म्हटलं गेलं की माझ्या मुलींना खानदानी स्थळ नाही भेटणार. या गावाच्या साक्षीने सांगतो की माझ्या मुलींसाठी असं खानदानी स्थळ आणेल की संपूर्ण गाव पाहत राहील, असं म्हणून ते शंख फुंकतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की तेजस हा चक्क खोटा इन्कम टॅक्स ऑफिसर बनून संपतरावाच्या वीटभट्टीवर रेड टाकणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.